नमस्कार, Maha Properties Pune या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नेहमीच आपण भाड्याने देणे घेणे व्यवहार किंवा जागा विकत देणे घेणे, फ्लॅट विकत देणे घेणे हे व्यवहार या चॅनलच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून करत असतो. आज एक अतिशय सुंदर असा एक बंगलो आपल्याकडे आलेला आहे. हा बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावरील हे थ्री बी एच के आहे, प्लस टेरेस आहे. हे भाड्याने दिले आहे आणि पुणे शहराच्या अगदी मध्यभागी आणि मेन रोड म्हणजेच पुणे सातारा रोडला एक उच्चभ्रू अशी सोसायटी आहे वाळवेकर नगरमध्ये. त्या सोसायटीमध्ये हा बंगलो, त्याच्यावरील हा three B H K terrace flat भाड्याने देणे आहे. थोडक्यात हा सेमी फर्निश्ड असाच फ्लॅट आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण इथे बऱ्याचशा सुविधा आहेत.
ही आता मी टेरेसवरनं खाली उतरतोय, टेरेसवरनं खाली व्ह्यू दिसतोय.
पाणी, सोलर, गॅस कनेक्शन, वॉर्डरोब अशा काही ठराविक सुविधा या फ्लॅटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि अतिशय
बांधकाम जुन्या पद्धतीचं आहे पण चांगलं आहे, आहे, वापरण्यायोग्य आहे सर्व.
अल्प दरात हा फ्लॅट भाड्याने देणे आहे. याचं डिपॉझिट पन्नास हजार अपेक्षित आहे आणि पंचवीस हजार भाडं.
ही एक खोली आहे,
तर मित्रांनो, हा फ्लॅट जर तुम्हाला सोयीस्कर वाटत असेल तर नक्कीच या फ्लॅटसाठी आमच्याकडे संपर्क साधा. स्क्रीनवर Maha Properties Pune यांचा नंबर दिलेलाच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याचा नंबर आहे, तर तो नक्की पहा आणि आम्हाला संपर्क करा.
ही दुसरी खोली आहे.
या फ्लॅटबद्दल व्यवस्थित माहिती आम्ही तुम्हाला देऊ. पुणे शहरामध्ये कुठेही फ्लॅट घ्यायचा असेल, विकायचा असेल किंवा प्लॉट घ्यायचा असेल, विकायचा असेल किंवा भाड्याने द्यायचा असेल तर नक्कीच हे सगळे व्यवहार Maha Properties माध्यमातून नेहमीच व्यवस्थित पद्धतीने केले जातात.
वॉशिंग मशीनची पण व्यवस्था आहे याच्यात.
तुमच्याकडे काही रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच तुम्ही आपली रिक्वायरमेंट आमच्यापर्यंत पोहोचू शकता.
ही एक दुसरी खोली झाली, तिसरी खोली झाली ही थोडक्यात.
अतिशय सुंदर असा हा
या पद्धतीचं मधल्या पॅसेजमधील वॉशबेसिन,
बंगल्याचा दुसरा मजला म्हणजेच बंगल्याच्या वरचा भाग तो तीन बी एच के आहे, टेरेस फ्लॅट आहे, वाळवेकर नगर या ठिकाणी आहे.
टॉयलेट आहे,
पंचवीस हजार भाडं आणि पन्नास हजार डिपॉझिटची अपेक्षा आहे.
किचन,
तर या संदर्भात काही अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याकडे संपर्क करू शकता.
ओटा, ट्रॉल्या, कपाट.
धन्यवाद.
किचनला जोडून ही बाल्कनी आहे आणि असं संपूर्ण मोठं हे सेपरेट किचन आहे. गॅस गॅस कनेक्शनही आहे, सोलरचं आहे.